भारतीय जनता पार्टी अभियंता सेल करवीरचे अध्यक्ष व विशेष कार्यकारी अधिकारी कोल्हापूरचे माननीय श्री प्रणव पंडितराव चिले साहेब यांच्या अठ्ठावीस जून रोजी होणाऱ्या वाढदिवसास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक छत्रपती राजर्षी शाहू महाराज पर्यटन विकास सेवा संस्था कोल्हापूर, श्री दत्त नागरी सहकारी पतसंस्था कोल्हापूर, भारतीय जनता पार्टी कोल्हापूर, विजय महाडिक मित्र परिवार.
आजची बैठक आयोजित करण्यामागचं कारण आपल्या सर्वांना कळालं असेल. या बैठकीचं कारण आहे की भविष्यातल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, या निवडणुका आपल्याला ताकदीने लढवायच्या आहेत आणि हे लढवताना आपल्याला पुढं काय करायचं आहे, महायुती म्हणून लढायचं आहे, स्वतंत्र लढायचं आहे, महायुती जरी असली तरी त्या महायुतीतल्या कुठल्या घटक पक्षाबरोबर आपल्याला जायचं आहे, मग शिवसेनेबरोबर जायचं आहे की राष्ट्रवादीबरोबर जायचं आहे, अशा सगळ्याची प्रश्नावली तुम्हाला त्या लिंकमध्ये पाठवलेली आहे. तुमच्या मतावर या ठिकाणी काही चर्चा होतील, प्रदेशामध्ये याचा अहवाल दिला जाईल आणि त्यावर मग तुम्हाला काय वाटतंय हे आता तुम्ही तोंडी सांगण्याची आवश्यकता नाही, ते आपल्याला ऑनलाईनच्या माध्यमातून कळलेलं आहे. परंतु अशा सगळ्या परिस्थितीमध्ये या राधानगरी तालुक्यामध्ये एकूण पाच जिल्हा परिषद गट आहेत. आता या पाच जिल्हा परिषद गट आणि दहा पंचायत समितीची गण आहे. आता गेल्या वेळच्या निवडणुकीमध्ये दोन हजार सतराच्या या पाच जिल्हा परिषद गटामध्ये आणि दहा पंचायत समिती गणामध्ये कोण कोण उमेदवार होते आणि त्यांना पडलेली मतं किती आहेत याची माहिती आम्ही मंडलाध्यक्षांना काढायला सांगितलेली, ती काढली का? काढलेली आहे ना? तर त्याची एक कॉपी तुमच्याकडे ठेवा, दुसरी कॉपी तुम्ही ऋषीकडे द्या. लक्षात आलं काय बघा. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला उद्याच्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये काय करायचं आहे याचं साधारण चित्र आपल्या सगळ्यांच्या समोर येईल. हे आपल्याला माहिती असतं, निवडणूक लढवायची तर सगळ्यांनाच असतं, पण आपला स्वतःचा स्टेटस कुणाला माहीत नसतो, आपण कुठल्या स्टेजवरती आहोत. दोन हजार सतराला जी निवडणूक झाली त्यातली माहिती जर तुम्ही तहसीलदार ऑफिसमधनं आणली असेल किंवा तुम्ही कलेक्ट केली असेल तर तुमच्या तुमच्या मंडलातल्या ज्या तुमच्याकडे किती आहेत, दोन, तर दोन जिल्हा परिषद आणि चार पंचायत समिती, तुमच्याकडे तीन जिल्हा परिषद आणि पाच पंचायत स-, सहा पंचायत समिती, ह्याची माहिती तुम्ही उमेदवाराच्या नावासकट द्या आणि विजयी कोण झालंय ते आम्हाला सांगा. त्यानंतर आत्ता आपण प्रत्येक मतदारसंघातला, जिल्हा परिषदेचा, पंचायत समितीतल्या नाही, प्रत्येक मतदारसंघातल्या एका प्रतिनिधीनं एक मिनिटामध्ये आपलं भविष्यातलं व्हिजन या मतदारसंघामध्ये आत्ता काय स्टेटस आहे आणि आपण काय करू शकतो याची आत्ता माहिती द्यायची आहे. आता ती नावं आत्ताच निश्चित केलेली काय हरकत नाही, पाच नावं आपल्याला पाच मतदारसंघातली पाहिजे. यांनी सांगितल्यानंतर कोण सांगू शकेल? पलीकडे धामोडचं कोण सांगू शकेल? तिकडचं कोण आलंय का? कोण आलंय? बापू सांगता येईल आपल्याला?
जिल्हा परिषद पंचायत समितीची माहिती आपल्याला सांगता येईल का? येईल समजा, ठीक आहे. दुसरा मतदारसंघ आहे राशिवडे, डॉक्टर साहेब सांगू शकेल. तिसरा मतदारसंघ आहे राधानगरी, कोण सांगू शकेल? हा, विलासराव तुम्ही सांगा. चौथा मतदारसंघ आहे सरवडे, सरवडेकडचं कोण आलंय? मानसिंग सांगतील. पण ते मागच्या वेळचं तुमच्याकडे स्टेटस आहे का? म्हणजे तुम्ही आत्ताची स्थिती सांगू शकता, मागच्या वेळचं स्टेटस काय कागदावर आहे. चौथा मतदारसंघ आहे वाळवे, पाचवा कोण सांगेल? सुनीलराव सांगतील. ठीक आहे, एक मिनिटामध्ये सांगायचं, फार सांगायचं नाही. पहिल्यांदा हे गेल्या वेळचं आपलं काय म्हणायचं त्याला प्रगती पुस्तक, म्हणजे एक गोष्ट असते बघा, ती एक विनोदानं लाईटली घ्या. काय होतंय, एकदा वडील मुलग्याला म्हणतोय, वडील मुलग्याला म्हणतोय काय, परीक्षा झालेली असते, निकाल लागलेला असतो. वडील मुलग्याला ते निकालपत्र घेतोय आणि म्हणतोय, काय रे म्हणतोय, काय निकाल लावलास ह्यो, तुला चौतीस टक्केच मार्क पडले. ते पोरगं त्याच्याकडनं घेते आणि बघतंय, तर ते बाबाला म्हणते, बाबा हे माझं मार्क नाही तुमचं आहे म्हणते, चौतीस टक्के मार्क पडलेले तुमचे, तसं तुम्हाला किती टक्के मार्क पडले मागच्या वेळचे ते आता या सगळ्या यांच्या एकूण रिपोर्टवरनं कळेल तुम्हाला, म्हणजे आपल्या पक्षाला त्या रिपोर्टवरनं कळेल. त्यानंतर एक एक मिनिटात प्रत्येकाने बोलायचं आहे. चला स्वप्नील या, नंतर फोटो काढून घ्या.
प्रथमतः राधानगरी जिल्हा परिषद राष्ट्रवादी पक्षाकडून सविता राजेंद्र भाटळे या विजयी झालेल्या आहेत. त्यांना बारा हजार सहाशे एकवीस मते मिळाली. त्यानंतर दोन नंबरच्या क्रमांकावर राहिल्या आरती अभिजित तायसेटे काँग्रेस पक्षाकडून लढलेल्या, त्यांना दहा हजार आठशे दहा मतं मिळाली. शुभांगी संभाजी आरडे भारतीय जनता पार्टीकडून लढले होते, त्यांना एकोणीसशे सोळा मतं मिळाली होती. फेजिवडे पंचायत समिती मोहन पाटील राष्ट्रवादीचे उमेदवार होते, त्यांना सहा हजार मतं मिळाली होती. अमर मिसाळ काँग्रेसचे उमेदवार होते, त्यांना चार हजार दोनशे मतं मिळाली होती. कृष्णा तारगुणे आपल्या पक्षाचे पण अपक्ष लढले होते, त्यांना बावीसशे मतं मिळाले होते. आणि अरविंद नाईक भाजपचे उमेदवार होते, त्यांना तीनशे साठ मतं मिळाले होते. राधानगरी पंचायत समिती दिलीप कांबळे राष्ट्रवादीचे उमेदवार होते, ते विजयी झाले, बत्तीसशे पन्नास मतं मिळाले होते. जयवंत कांबळे काँग्रेस, त्यांना एकतीसशे दहा मतं मिळाली. दीपक शिरगावकर भाजपचे उमेदवार होते, त्यांना सत्तावीसशे पन्नास मतं मिळाली. आणि सुभाष इंगवले अपक्ष होते, त्यांना दीडशे मतं मिळाली.
आमची नावं नाहीत, आम्ही उमेदवार लढवली.
अहो थांबा थांबा थांबा, येतं की.
यानंतर कसबा वाळवे जिल्हा परिषद, वंदना अरुण जाधव शिवसेनेच्या विजयी उमेदवार होत्या, त्यांना आठ हजार नव्वद मतं मिळाली होती.
मतदारसंघ वाईज यायला लागले ते.
रेखा हिंदुराव चौगले या दोन नंबरला होत्या काँग्रेसच्या उमेदवार, सात हजार सहाशे मतं मिळाली होती. शमशादबी शौकत पाटील राष्ट्रवादीच्या उमेदवार होत्या, त्यांना सहा हजार सहाशे बावन्न मतं मिळाली होती. आणि भारतीय जनता पार्टीकडून सुरेखा विकास पाटील त्यांना बावीसशे सत्तर मतं मिळाली होती. तुरंबे पंचायत समिती, सुशीला शामराव बावके शिवसेनेच्या उमेदवार होत्या, विजयी झालेल्या, चार हजार नऊशे एकोणचाळीस मतं मिळाली होती. अंबिका विष्णू तहसीलदार काँग्रेसच्या उमेदवार होत्या, त्यांना दोन हजार नऊशे बेचाळीस मते मिळाली. वैशाली राठोड राष्ट्रवादीच्या उमेदवार होत्या, त्यांना चार हजार सहाशे चार आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार तुरंबे पंचायत समितीला नव्हता. कसबा वाळवे पंचायत समिती, वनिता भरत पाटील काँग्रेसच्या उमेदवार होत्या, त्या विजयी झाले, चार हजार सातशे पाच मतं मिळाली. रुपाली सचिन पाटील राष्ट्रवादीच्या उमेदवार होत्या, त्यांना चार हजार चारशे एकोणतीस मतं मिळाली. निर्मला भांदिगरे शिवसेनेच्या उमेदवार होत्या, त्यांना पंचवीसशे एकोणऐंशी मते मिळाली. आणि विमल रंगराव पाटील भाजपच्या उमेदवार होता, त्यांना चारशे सातशे चव्वेचाळीस मते मिळाली.
विजय म्हणा, विमल नव्ह, विजय म्हणा.
हा, कपिल फराकटे या आपल्याच पक्षाचे अपक्ष उमेदवार होते, त्यांना नऊशे चौऱ्याऐंशी मते मिळाली. सरवडे जिल्हा परिषद, सविता शिवाजी.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.